आहे, आहे सुगंध मात्र जवळी यातील क्रियापद कोणते आहे? तर पहा, या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पर्याय पहा, आहे, एक, जवळी का मात्र? तर या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेले आहे, आहे, ए पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरणमध्ये पहा, इथे ए दिलेले उत्तर बरोबर आहे. अन्य उदाहरणे पहा, आम्ही जातो आमच्या गावा यामध्ये जातो क्रियापद आहे. सूरज आंबा खातो या वाक्यामध्ये खातो क्रियापद आहे. आज 6 वाजता उजाडले यामध्ये उजाडले हे क्रियापदे आहे. क्रियापद मुख्य आणि सहाय्यकारी असे दोन प्रकारचे असतात. आणि त्यानंतर पहा पुढील प्रश्न, उपवन शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. उद्यान, जीवन, पवन का अभिवादन? तर उपवनचा अर्थ बाग, बगीचा, उद्यान, वाटिका असा होतो, म्हणजे ए पर्याय इथे बरोबर असणार आहे. जीवनचा अर्थ पाणी आणि आयुष्य असं दोन्ही प्रकारे होतो. पवनचा अर्थ वारा, वायू, वात. अभिवादन म्हणजे नमस्कार, वंदन. तर पुढील प्रश्न, आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखी दिसते ती जागा याला काय म्हणतात? उगम, क्षितिज, संगम का क्षीरसागर? आकाश जिथे जमिनीला टेकते त्या जागेला म्हणतात क्षितिज. बी हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. पहा पुढे स्पष्टीकरणामध्ये काय सांगितलेलं आपल्याला, संगमचा अर्थ पहा काय असतो, दोन नद्या एकत्र मिळण्याचे ठिकाण याला संगम म्हणतात. आणि नदीचं जिथे सुरुवात होते त्या जागेला उगम म्हणतात. फुकट पाणी मिळण्याच्या ठिकाणाला पाणवठा म्हणतात. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी असतो, तर सापाचा खेळ करणारा गारुडी असतो आणि माकडाचा खेळ करणारा मदारी असतो. पाण्याखालून चालणारी बोट याला पाणबुडी म्हणतात. पुढील प्रश्न, क्रियापदाविषयी माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण, सर्वनाम, विशेषनाम का क्रियाविशेषण? क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. नाम आणि सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतो आपण आणि नामाऐवजी आपण देणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात आणि एखाद्या व्यक्तीचं विशेष नावाला आपण विशेष नाम म्हणतो. पुढील प्रश्न पहा, देवळाचा कळस चमकत होता, कंसातील शब्दाची जात ओळखा. देवळाचा कळस, कळस पहा कशा प्रकारचा आहे शब्द, क्रियापद आहे का ते? नाही, कारण इथे क्रियेचा आपल्याला बोध होत नाही. विशेषण आहे का? नाही. सामान्य नाम आहे का भाववाचक नाम? तर पहा हे तर सामान्य नाम आहे, यामधून काही भावना व्यक्त होतात का? नाही, म्हणून सी पर्याय इथे बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा, टिवल्या या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. सावल्या, वाकुल्या, बाहुल्या का बाहुल्या? टिवल्याच्या जोडीने येणारा शब्द आहे बाहुल्या. डी हे पर्याय इथे योग्य असणार आहे. त्यानंतर तर इथे पहा, टिवल्या बावल्या, अकराळ विक्राळ, अंगत पंगत, अघळ पगळ, अचका विचका, अटक चटक, अडवा तिडवा, अढे वेढे, अदला बदल, अधिकाधिक, अफरातफर असे जोडशब्द दिले. आणि विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरण जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल, जसं की शब्दांची जाती, संधी, समास, तर यावरील व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या scholarship study point या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कारण स्कॉलरशिप इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीसाठी हाच सिलेबस आहे. तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.